सुमनला मंदिरातून यायला थोडा उशीर झाला. इतक्यात मुरारीने संपूर्ण घर डोक्यावर घेतले.
इतका वेळ झाला तरी माझे मोजे सापडत नाहीत. तू रोज सकाळी मंदिरात जाऊन बसतेस, त्या दगडी मूर्तीची पूजा करून तुला नक्की काय मिळतं सुमन?
भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने मनाला शांती मिळते. ते आपल्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करतात.
सुनबाई बरोबर बोलते आहे. तुझे वडीलही भगवान श्रीकृष्णांचे परमभक्त होते, म्हणूनच त्यांनी तुझे नाव मुरारी ठेवले.
हे ऐकून मुरारी अधिकच चिडला.
इतक्या नावांमधून एकच नाव ठेवायला मिळालं का? आधीच दुकान उघडायला खूप उशीर झाला आहे. अरे, तुमच्या या निरर्थक बोलण्यात वेळ घालवला तर काम कसं होणार?
असे म्हणून तो निघून गेला. मुरारी एक मेडिकल स्टोअर चालवत होता. स्वभावाने तो नास्तिक होता. देवाचं नाव जरी कुणी घेतलं तरी त्याला राग यायचा. सुमन आणि त्याची आई त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करत असत, पण तो कधीच ऐकत नसे. मात्र कामाच्या बाबतीत तो अतिशय प्रामाणिक आणि जबाबदार होता. वर्षानुवर्षे त्याने मेडिकल दुकान प्रामाणिकपणे चालवले होते. मोठमोठ्या हॉस्पिटलमधील डॉक्टरसुद्धा त्याला चांगले ओळखत होते. प्रत्येक ग्राहकाला तो काळजीपूर्वक औषध देत असे. एकदा एक वृद्ध माणूस विचारतो,
मुला, डॉक्टरांनी लिहिलेली ही औषधे दिवसातून किती वेळा घ्यायची?
हे औषध दिवसातून दोन वेळा घ्या. हे सकाळ संध्याकाळ उपाशी पोटी आणि हे झोपण्यापूर्वी, समजलं का?
देव तुझं भलं करो.
मी मेहनत करून समजावलं आणि तुम्ही देवाला मध्ये आणता. लोक सतत देवाचंच नाव घेत बसतात.
मुरारी मनाने खूप चांगला होता, पण देवाचं नाव घेणाऱ्यावर त्याला खूप राग यायचा. मोकळ्या वेळेत तो आपल्या मित्रांसोबत दुकानात किंवा घरी पत्ते खेळत असे. एके दिवशी संध्याकाळी तो दुकानात बसलेला असताना तेवढ्यात त्याचे दोन मित्र तिथे येतात.
अरे संदीप, संजय, तुम्ही इथे कामावर नाही गेले का?
अरे नाही रे, आज आम्हाला सुट्टी आहे म्हणून आम्ही ठरवले की तुझ्यासोबत थोडा वेळ पत्ते खेळू.
चला तर मग या, मी पत्ते काढतो.
मुरारी आपल्या मित्रांसोबत पत्ते खेळण्यात मग्न झाला आणि जोरदार मुसळधार पाऊस सुरू झाला आणि तेवढ्यातच लाईट गेली.
थांबा, मी मेणबत्ती शोधून आणतो. बाबूजी, ही चिठ्ठी पाहून मला लवकर औषधं द्या. माझी आई खूप आजारी आहे.
अरे, याला लवकर औषध दे, हा आपल्या डोक्यावर बसला आहे.
हो हो, देतो.
आणि अंधारातच मुरारीने एक औषधाची बाटली हातात घेतली आणि नाव न वाचताच ती एका लहान मुलाला दिली. मुलगा पैसे देऊन तिथून निघून गेला. थोड्याच वेळात वीज आली.
चल मुरारी, आता लाईट आली आहे, मी निघ.
तो अरे तू कुठं निघालास? तू निघालास तर मीही येतो तुझ्यासोबत. चल मला घरी सोड. अरे मुरारी, तू पण येतोस ना?
नाही नाही, मला अजून थोडं काम आहे, तुम्ही जा.
मग संदीप आणि संजय तिथून निघून जातात. तेव्हा मुरारीचे लक्ष काउंटरवर राहिलेल्या डॉक्टरांच्या चिठ्ठीकडे गेले. ती चिठ्ठी त्या मुलाचीच होती. ती पाहून मुरारी घाबरून गेला.
ही तर ती औषधे आहेत जी आज सकाळीच आली आहेत, अजून डब्बे उघडलेली नाहीत. मग मी त्या मुलाला कोणती औषधं दिली?
ते लक्षात येताच त्याच्या अंगावर काटा आला.
अरे देवा, मी चुकून त्या मुलाला उंदीर मारण्याची विषारी औषधाची बाटली दिली आहे.
मुरारीचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. वर्षानुवर्षाची त्याची चांगली प्रतिमा एका क्षणात धोक्यात आली होती. तो व्याकुळ झाला.
जर त्या मुलाने ते औषध आपल्या आजारी आईला दिले असेल तर तिचा मृत्यू निश्चित आहे. तो मुलगा लहान आहे, औषधाचं नावही वाचू शकणार नाही. आता मी काय करू?
तो स्वतःला दोष देऊ लागला आणि पत्ते खेळण्याची सवय सोडण्याचा निश्चय केला. पण त्या मुलाचा पत्ता, ठाव ठिकाणा काहीच माहीत नव्हता. त्याचवेळी त्यांच्या वडिलांचा आवाज त्यांच्या कानावर पडला.
मुरारी, काय झालं मुला? एवढा घाबरलेला का आहेस?
बाबा, माझ्याकडून मोठी चूक झाली आहे. माझ्या चुकीमुळे एका निरपराधाची जान गेली असावी.
मुरारी, भगवान श्रीकृष्णांची महिमा अपार आहे. तू त्यांचं नाव श्रद्धेने घे, ते मोठ्यात मोठी अडचण दूर करतात.
खरंच बाबा, मी देवाचं नाव घेतलं तर माझी अडचण दूर होईल का?
हो मुला, भक्तीत फार मोठी शक्ती असते.
तेवढ्यात मुरारीचे लक्ष दुकानाच्या भिंतीवर धूळ भरलेल्या भगवान श्रीकृष्णांच्या फोटोवर गेले. तो फोटो दुकानाच्या उद्घाटनेवेळी वडिलांनी हट्टाने लावला होता. मुरारीने पहिल्यांदाच त्या फोटोसमोर हात जोडले.
हे प्रभू श्रीकृष्णा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. एका निरपराधाला चुकीचे औषध दिले. माझी लाज वाचव देवा.
तेवढ्यात तोच मुलगा धावत धावत दुकानात आला.
बाबूजी, तुम्ही दिलेली औषधाची बाटली रस्त्यात पडून फुटली. कृपया ती मला पुन्हा द्याल का?
हे ऐकताच मुरारीला थोडा धीर आला.
म्हणजे तुझ्या आईने औषध घेतलं नाही? थांब, मी आता योग्य औषध देतो. बाबूजी, माझ्याकडे सध्या आता पैसे नाही आहेत. माझी आई दुसऱ्यांच्या घरात काम करते, पण ती खूप दिवसांपासून आजारी आहे. मी इथे झोपडपट्टीत राहतो.
चल बेटा, मी तुझ्या सोबत येतो.
मुरारी त्याच्यासोबत जातो आणि त्या मुलाच्या आईला हॉस्पिटलमध्ये भरती करतो आणि उपचारासाठी पैसेही भरतो. मग मुरारी घरी आल्यावर तो ही सर्व हकीकत आपल्या आईला आणि पत्नीला सांगतो. दोघींनाही खूप आनंद होतो.
मग दुसऱ्या दिवशी दुकान उघडताना मुरारी सर्वात आधी भगवान श्रीकृष्णाचा फोटो स्वच्छ करतो, छातीशी धरतो आणि म्हणतो,
हे कृष्णा, तुम्ही माझी लाज वाचवलीत. जय श्रीकृष्ण.